मंडळी, आवळा किती बहुगुणी आहे, आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आपल्याला माहितीच आहे. पण मुलांना बऱ्याच वेळेला आवळा खाऊ घालणं अवघड होतं. कधी कधी मोठी माणसंही नाटकच करतात. मग अशा वेळी मुलं कँडी वगैरे आवडीने खातात. मुलं चॉकलेट खाणं विसरतील इतकी मस्त चटपटीत आवळा कँडी आपण करणार आहोत. फोडी उन्हात वाळवून एक प्रकारची आवळा कँडी आपण करतो, पण दिल्लीमध्ये ऊन अजिबात नाही आहे. बऱ्याच वेळेला उन्हात वाळवायची सोयसुद्धा नसते. मग अशा वेळी सहा महिने टिकणारी ही वेगळ्या पद्धतीची आवळा कँडी करूया. तर मंडळी, ही आवळा कँडी करण्यासाठी आवळा आपल्याला वाफवायचं आहे. तर मी इथे स्टीमरमध्ये पाणी गरम केलं, त्यामध्ये स्टीमरची प्लेट ठेवायची. स्टीमर नसेल तर कढईत गरम करा, वरती चाळणी ठेवा. अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले, निथळलेलं सुद्धा आहे पाणी, तरीही एकदा स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून या स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवून घेते. आता यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम ते मोठ्या आचेवर एक पंधरा ते सतरा मिनिटे आवळे शिजवून घ्यायचे. मस्त मऊसूत आवळं शिजायला हवं. तर इथे मंडळी आपले आवळे मस्त शिजलेले आहे. याच्या कळ्या छान उमलून आलाय, म्हणजे आवळा छान शिजलाय, रंगसुद्धा जरा पिवळट पडलाय. हे शिजलेले आवळे आता आपल्याला बाहेर काढायचे आणि संपूर्ण गार करून घ्यायचे. संपूर्ण किंवा हाताला सोसवेल असे कोमट करून घ्या. नंतर याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या. तर मंडळी, आवळा इथे गार करून झाला. असा आवळा हातावर चोळायचा आणि या पद्धतीने याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. खूपही गार होऊ देऊ नका, नाहीतर पाकळ्या मोकळ्या व्हायला जरा अवघड होतात, चिकट होतात. उमेश सुद्धा घरीच होते आणि ते फ्री होते. म्हटले चल तुला मी आज मदत करतो. दोघांनी मिळून पटकन आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या केल्या. हे काम तुम्ही मुलांनाही सांगू शकतात, मुलांनाही अशी कामं फार आवडतात. छान आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करून झालेल्या आहे. आता आपल्याला याची पेस्ट करायची. तर आवळा कँडी करण्यासाठी अर्धा किलो आवळे होते, तर अर्धा किलो मी साखर घेतली. तुम्ही ऐवजी गूळ किंवा खडी साखर वापरू शकतात. ही साखर आपण छान अशी बारीक करून घेतलेली आहे, एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे. इथे मी अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर घेतली, तुम्ही हवी तर थोडीशी कमी घेऊ शकतात. पिठी साखर काढून घेतली. त्याच भांड्यामध्ये संपूर्ण आवळ्याच्या या फोडी घालायच्या. भांडं लहान असेल तर दोन बॅचेसमध्ये बारीक करा. इथे पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, भांडं हात सगळं स्वच्छ कोरडं असावं. बारीक करत असताना मध्ये मध्ये जरा चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे एकसारखं हे बारीक होतं. छान हे इतपत बारीक करून घेतलेलं आहे, पण आपल्याला अगदी स्मूथ पेस्ट हवी आहे, पाणी घालायचं नाहीये. मग काय करायचं, आपण तयार केलेली पिठी साखर यामध्ये घालायची. थोडी थोडी घाला किंवा भांडं मोठं असेल तर संपूर्ण घाला, पण मी म्हणेल थोडी थोडी घाला जेणेकरून व्यवस्थित बारीक करता येईल. पिठी साखर घातल्याने साखरेला पाणी सुटेल आणि याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार होईल. इथे आवळ्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता तुम्ही शिजवायला घेऊ शकतात किंवा मग माझ्यासारखं हे मोठं भांडं असेल तर एक दोन बॅचेसमध्ये ही संपूर्ण पिठी साखर यामध्ये घालायची आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं, जेणेकरून आवळा आणि साखर व्यवस्थित मिक्स होईल आणि नंतर आपल्याला कोरडी पिठी साखर मिक्स करत बसण्याची गरज पडणार नाही.
तर इथे मी संपूर्ण पिठी साखर घातलेली आहे. मिक्स केलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं. संपूर्ण पिठी साखर आणि आवळा छान बारीक झालाय आणि स्मूथ अशी पेस्ट इथे आपली आवळ्याची तयार झालेली आहे. तर मंडळी चला आता हे आवळा कँडीचं मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतला असेल तर नॉनस्टिक घ्या, म्हणजे काही चिकटणार वगैरे नाही. नसेल तर जाड तळाचं स्टीलचं भांडं वापरू शकतात. फक्त लोखंड, ॲल्युमिनियम, तांबं, पितळ वापरू नका. पॅनमध्ये आता तयार करून घेतलेली संपूर्ण आवळा आणि पिठी साखरेची पेस्ट घालायची. तुम्ही थोडीच साखर घालून पेस्ट केली असेल तर उरलेली पिठी साखरसुद्धा तुम्ही या स्टेजला घाला. आता सुरुवातीचे दहा मिनिटे अगदी गॅस कमी करून छान असं सतत मिक्स करत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटे कंटिन्यू शिजवा, त्यानंतर पुढे काय घालायचं ते सांगेल. हे शिजत असताना छान असं मिक्स करत राहा, म्हणजे तळाला चिकटणार नाही, करपणार नाही. दहा मिनिटात हळूहळू याचा रंग बदलतो आणि हे घट्टसुद्धा व्हायला लागतं. तर मंडळी या पद्धतीने इथे हे दहा मिनिटे शिजतंय. गॅस कमीच होता आणि मी मिक्स करत होते. यामध्ये आता आपल्याला कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची, जेणेकरून कँडी छान तयार होते. तर एक चमचा आणि वरतून अजून पाव चमचा इतकं मी कॉर्नफ्लोअर घेतलंय. चमचा लहान असेल तर दीड चमचासुद्धा घेऊ शकतात. थोडंसं पाणी घालून स्लरी करायचं, अगदी दोन तीन चमचेच पाणी घाला. तर एक दहा ते बारा मिनिटं हे शिजलंय, मस्त याचा रंग बदललाय. आता यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची. कॉर्नफ्लोअरची आपण स्लरी तयार केली, तळाला सेट झाली असेल तर एकदा मिक्स करायची. अर्धी स्लरी घालायची आणि मिक्स करायचं. संपूर्ण स्लरी एका वेळेस घालू नका, नाहीतर गाठी वगैरे होऊ शकतात. आणि उरलेली स्लरी परत एकदा घालायची, छान मिक्स करायचं आणि दोन ते तीन मिनिटे लो फ्लेमवर असंच शिजवत राहायचं. तर कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर व्यवस्थित मी दोन तीन मिनटं शिजवून घेतलं. आता यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं. तुम्ही खूप चटपटीत हवं असेल तर काळं मीठसुद्धा घालू शकतात. आणि यामध्ये एक टीस्पून साजूक तूप घालायचं, म्हणजे कँडी मस्त तयार होते, अजिबात चिवट चिकट अशी होत नाही. आता याचा घट्ट गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर मंडळी आपण आंब्याचा पापड करतो तसं मऊ मऊ थोडंसं गिळगिळीत तुम्हाला ही कँडी हवी असेल तर या स्टेजला इतपत हे घट्ट झालेलं असताना तुम्ही एखाद्या टीन किंवा भांड्यामध्ये बटर पेपर लावून त्यामध्ये हे घालून पसरवून गार करून, अ, याच्या कँडी कट करू शकतात. पण मला जरा मुलांच्या कँडी असतात ना चॉकलेटच्या, तसं घट्टसर हवंय म्हणून मी इतपत घट्ट गोळा होईपर्यंत हे शिजवलेलं आहे. इतपत घट्ट गोळा होईपर्यंत शिजवलं. आता कँडी सेट करायची. खूप असा दगडासारखं घट्टसुद्धा करू नका, नाहीतर कँडी मऊसूत न राहता, अ, अगदी अशी चिवट होऊन जाईल. मी दाखवलंय तितपतच घट्ट राहू द्या. आता आपण इथे बटर पेपर घ्यायचा आहे, इकोबेक किंवा बटर पेपर घ्या, त्याला थोडंसं तूप लावा आणि तयार केलेलं हे कँडीचं मिश्रण इथे घालायचं. मला साधारण अठरा ते वीस मिनिटे लागली, थोडासा वेळ कमी जास्त लागू शकतो.
तर या पद्धतीने गोळा झाला. मऊ मऊच गोळा आहे हा, खूप घट्ट नाहीये. स्पॅच्युला, वाटी किंवा चमचाला थोडंसं तूप लावायचं आणि गरम गरम असतानाच याला असं पसरट करायचं आणि अर्धा सेंटीमीटर जाड असं याचं चौकोनी आपण थापून घेणार आहोत. कँडी खूप पातळ नको आणि खूप जाड नको या पद्धतीने. बटर पेपर असा फोल्ड करून करून छान हे थापून घ्यायचं आहे. वाटीने सुद्धा तुम्ही करू शकता. मस्त चौकोन तयार केला. एक दहा पंधरा मिनिटं असंच रूम टेम्परेचरला हे गार झालं. आता सुरीला किंवा पिझ्झा कटरला थोडं तूप लावायचं आणि याच्या छोट्या छोट्या कँडी तुम्हाला हव्या तशा कट करायच्या. मी आधी थोडा कडेचा भाग काढून घेते म्हणजे एकसारख्या कँडी तयार होतील. तर सुरुवातीला या पद्धतीने उभ्या उभ्या मी कट करून घेते. त्यानंतर आवडेल तसे लहान मोठे कट करायचे. जर थोडं चिकटत असेल तर मध्ये मध्ये तूप लावा. आपण हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले की सहा महिनेसुद्धा टिकतात. अजिबात पाणी सुटत नाही किंवा हे एकमेकांना चिकटत नाही. एकमेकांना चिकटू नये म्हणून काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. उभ्या स्ट्रीप करून झाल्या की एक एक स्ट्रीप घ्यायची आणि अशा लहान लहान कँडी कट करून घ्यायच्या. इतक्या मस्त आहे ना, छान अशा मऊसूत झालाय, पण गिळगिळीत वगैरे अजिबात नाहीये. फक्त शिजवताना व्यवस्थित शिजवा, सतत मिक्स करत राहा आणि सॉफ्ट गोळा झाला की लगेच काढा, खूप हार्ड होऊ देऊ नका. तर मंडळी सगळ्या कँडी कट केल्या, एका प्लेटमध्ये काढल्या. आता बरणीत भरायच्या, एकमेकांना चिकटू नये म्हणून थोडी पिठी साखर घ्यायची आणि वरतून अशी चाळणीने, अ, चाळून घालायची थोडीशीच आणि हे सगळं छान मिक्स करायचं. यावर पिठी साखर कोट होते आणि हे अजिबात एकमेकांना चिकटत नाही. इथे वापरलेली प्लेट आणि आपली हातं अगदी स्वच्छ कोरडी असावी. छान मस्त अशी ही आवळा कँडी तयार झाली. अगदी अर्धा तासामध्ये तयार होऊन जाते. स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये ही कँडी भरून ठेवायची. फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची गरज नाही. फक्त घेताना ओला हात लागू द्यायचा नाही. मस्त चटपटीत आवळा कँडी तयार झालेली आहे. सहा महिने टिकेल म्हणून मी केली आणि महिनाभरात संपली. बरेच दिवस झाले ही कँडी मी केली होती, पण रेसिपी दाखवायला जरा उशीरच झाला. तुम्ही सुद्धा ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला Subscribe करा.